अ, ठाणे शहर जिल्हा व डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण अ, स्वातंत्र्य दिनाच्या या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षात एक अ, अ, झेंडावंदन तसेच आरोग्य शिबिर आणि विविध योजना योजनांचा कॅम्प आयोजित केलेला आहे. अ, आपल्या देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे, त्याचं महत्त्व खूप आहे. अ, त्याचं आपण अ, प्रत्येक अ, जो भारतीय नागरिक आहे त्यांनी अ, अ, ते अ, भानावर ठेवून आपला हा जो स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा अ, केला पाहिजे आणि करतात. तर अ, आज आपण या ठिकाणी भास्कर कॉलनीच्या ठिकाणी अ, झेंडावंदन आपले प्रसिद्ध अ, हृदय अ, विकारतज्ज्ञ अ, डॉक्टर अ, अ, तांबे आणि आपले आमदार संजयजी केळकर, आमदार निरंजनजी डावखरे तसेच अ, अध्यक्ष संजयजी अ, वाघुले अ, यांच्या उपस्थितीत आपण झेंडावंदन अ, साजरा केलेला आहे. अ, दुसरं म्हणजे अ, सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आपलं महाराष्ट्र अ, चे अ, आपले अ, अ, शिंदेसाहेब, सी एम शिंदेसाहेब आणि अ, अ, आपले अ, डेप्युटी सी एम देवेंद्रजी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध योजनांचं शिबिर आपण इथे आयोजित केलेलं आहे. आपण बघाल इथे पंतप्रधान आयुष्यमान भारत योजना तसेच अ, नवमतदान नोंदणी त्याचं शिबिर पण चालू आहे आणि त्याला खूप अ, प्रतिसाद आहे. आणि इथे आरोग्याचं बघाल तर अंबर I care याच्यासोबत आपण अ, मोफत अ, नेत्रचिकित्सा, सवलतीच्या दरात अ, अ, ऑपरेशन्स तसेच शंभर रुपयात चष्मा असं आपण इथे ठेवलं आहे. इथे डायबिटीस चेकअपचा कॅम्प ठेवला आहे. तसेच जेनेरिक औषध अ, ही इथे आपण ठेवलेली आहे सवलतीच्या दरात, कोणाला पाहिजे तर ते घेऊ शकता. <clears throat> त्याचबरोबर दत्ता मेघे कॉलेजचे हे तुम्ही बघाल एन एस एसचे स्टुडंट आहेत, त्यांनी इथे अवयव दानाचे नोंदणीचं शिबिर आयोजित आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर एड्स किंवा जलजन्य आजार अ, याबद्दल जागृतीही अ, त्यांनी पथनाट्य करून अ, केलेले आहे. असा हा भरगच्च कार्यक्रम इथे आपण अ, केलेला आहे. मी सर्व अ, नागरिकांना आवाहन करीन आपण या योजनेचा लाभ घ्यावा आणि मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, किती अ, नागरिकांनी यामध्ये भाग घेतला आणि किती जणांना उपयोग झाला?
आत्ता सकाळी नऊपासून तरी मला वाटतं अ, दीडशे दोनशेच्या वर अ, नागरिक येऊन गेलेले आहेत आणि अजून अ, चालूच आहे शिबिर, दोन्हीकडे शिबिर अ, चालू आहे. तरी आपण अ, दोनपर्यंत हे शिबिर अ, चालू ठेवणार आहोत.